वाढवण बंदराचे भूमिपूजन सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघर येथे येणार आहेत. त्यांच्या दौऱ्यादरम्यान वाहतुकीची समस्या निर्माण होऊ नये यासाठी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दोन दिवस अवजड जड अवजड माल वाहतूक वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. शुक्रवारी पालघर येथे वाढवण बंदराचे भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य मंत्री दाखल होणार आहेत. त्यांच्या त्यांच्या दौर त्यांचे दौरे सुरू असताना वाहतूक समस्या निर्माण होऊ नये यासाठी वाहतूक जिल्हाधिकारी कार्यालय व वाहतूक पोलीस यांच्यामार्फत वाहतूक नियोजन करण्यात येत आहे. विशेषतः मुंबई गुजरातला जोडणारा मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जड अवजड वाहनांना प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. तसे आदेश पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रसिद्ध केले आहे. गुजरात बाजूकडून मुंबई बाजूकडे व मुंबई बाजूकडून गुजरातकडे या दोन्ही मार्गावरून आज सकाळी नऊ वाजल्यापासून ते उद्या शुक्रवारी रात्री आठ वाजेपर्यंत जड अवजड वाहनांची वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. जीवनावश्यक वाहने, पोलीस वाहने, रुग्णवाहिका, अग्निशमक दल वाहने, सदर कार्यक्रमाचे अनुषंगाने येणारी वाहने, प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व प्रकारच्या बसेस व इतर अत्यावश्यक सेवेतील वाहने यांना प्रवेश सुरू राहणार आहे, अशा सूचना जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांनी दिल्या आहेत.